मंद खाली गंध आब्राकाडाब्रा गिली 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 चू. वा, छान आहे. काय आहे? डॉल आहे. अरे कंदा. कोणाची आहे डॉल? कोण आणले? पार्सल दिले. कोण आणलं? तुला आवडली? हा, छान आहे. छान आहे. आपण काढायचं का? आपण काढायचे का? तिचे छान छान आहे पिंक पिंक ड्रेस. वा, पिंक पिंक ड्रेस आपण काढायचं. डॉल ओपन करायची. वा, वाव. हो.
कुठं आलंय? तिने कुठं आली?
वाव.
तुझ्याकडे आली खेळायला.
पिल्लूकडे आली आहे डॉल. मस्त मस्त.
हात लाव, हात केसाला.
हा.
केसला हात लाव.
हो ना ना. वाव, थांबा.
पैसे हात लावले.
ओ, वाव.
पिल्लू सारखी केस.
ओ बघ, शूज पण आहे तिला. वाव, बघ, छान आहे. वाव वाव, thank you म्हणा मामा. कोण दिलं तुला?
लाड कर, लाड.
लाडकर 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 ना तुझ्या डॉलचं. हे बघ, तिला शूज घाल. बघ, तिचे शूज आहेत. असे बसवायचं आणि घालायचं. घाल, शूज घाल तिला. वाव, बघ, छान आहे का? असे दाखव, असे.
माहिराची डॉल.
माहिराची डॉल. असे कर, असे दाखव, असे असे कर.
अरे.
आले.
वेणी.
वेणी घातली आहे.
वेणी घालते.
हो हो. दाखव तुझी डॉल मला नीट. असे नाही, नीट दाखव. ओहो ओहो, छान आहे का?
इथं काय आहे?
तसं काही पण नाही विचारायचं.
इथं काय?
हे घाल, हे घाल तिला. शूज घाल.
आहे?
तिला घाल शूज. तुझ्या डॉलला.
अरे.
घाल.
ही पडली. मला
घाल. नाही येत आहे, नाही येत आहे. बघ, तू नीट घाल, तू नीट घाल ना.
छोटी आहे.
येतं तुला.
नाही येत.
मी घालू?
माहिराची, माहिराची. तुला गिफ्ट दिलं ना, दिवाळी गिफ्ट, दिवाळी गिफ्ट मामा.
तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
मामा, हा, डॉल. मामाला thank you म्हण. मामाला म्हण तू. मामा Thank you.
बरोबर आहे.
येते मामा. आपण मामाला दाखवू. मामाला, मामाला म्हण, मामा thank you.
बरोबर आहे.
मामा thank you.
बरोबर आहे. कधी कधी?
हा, okay, bye, see you, bye bye bye.
रविवारी आता. काय शनिवारी, शुक्रवार शनिवारी आहे की.
असं छान छान, बाय.
बर.